नमस्कार, मी arun godbole. आपण बघता माझे नाव arun godbole. सकळ करणे जगदीशाचे या माझ्या आत्मकथनाचे अभिवाचन मी करतोय. त्यातील आठवा भाग. आत्मचरित्र प्रकरण क्रमांक 2, एका मुंजीची गोष्ट. एका मुंजीची गोष्ट. एप्रिल आणि मे हे 2 महिने म्हणजे लग्न मुंजीचा भरगच्च सीझन. सध्या कार्यालयात काय पण भटजीची डेटही मिळणे या सीझन मुश्किल असते. विवाह सर्व जाती धर्मात होणारी गोष्ट आहे. तसे पाहिले तर धर्मशास्त्रानुसार मुंजीचा अधिकार व संस्कार सर्व जातींना एवढेच नव्हे तर मुलींनाही आहे. कारण मुंज म्हणजे व्रतबंध, शिक्षण या व्रताचे आचरण करण्याचे बंधन असा अर्थ आहे. पण प्रथे परंपराने सध्या ब्राह्मण, सोनार, गुरव अशा मोजक्या जातीतच मुलांची मुंज हा संस्कार पाळला जातो. मुंजीवरून मला माझ्या 70-72 वर्षापूर्वी झालेल्या मुंजीची आठवण झाली. 1952 साली मला नुकतेच 8वे वर्ष लागले होते. धर्मशास्त्राप्रमाणे 8व्या वर्षी मुलाची मुंज केली तर गुरुबळ पाहावे लागत नाही, त्यामुळे असेल कदाचित, पण तेव्हाच माझी मुंज करण्यास ठरले. मुंज म्हणजे मांडी कापून त्यात बेडकी भरतात असे चिडवायची पद्धत असते, त्यामुळे मीही त्याला टरकून होतो. आई भाऊकांच्या प्रपंचात हा पहिलाच मंगल सोहळा आणि तोही आर्थिक स्थिती थोडी बरी झाल्यानंतरचा असल्याने मुंज धडाक्याने साजरी झाली. आमच्या घराला लागूनच पत्र्याचे गॅरेज होते. त्या गॅरेजमधील बंद गाड्या हलवून ते स्वच्छ करण्यात आले. तेथील जमीन चोपून शेणसडे घालून उत्तम केली गेली. मांडववाल्याने कापडी पडद्यांची सजावट केली. मागे लावण्यासाठी सातारच्या छत्रपतींच्या आधारात वाड्यातील खूप मोठे 5 किनखापी पडदे श्रीमंत छत्रपती सुमित्राराजे भोसले यांनी दिले. वेदमूर्ती गजाननराव म्हणजे दादा गोडबोले यांनी माझी मुंज लावली. त्यापूर्वी बापून हव्याने मला चकचकीत गोटा करून घेराव शेंडी ठेवली होती. ते शल्य कर्म करताना 2-3 ठिकाणी वस्त्राने कापल्यामुळे मी भोकाड पसरल्याचेही मला आठवते. आमचा गोडबोले मंडळीचा गोतावळा मोठा आणि तसंच आजूबाजूच्या गोगटे मंडळींचा आहे. शिवाय हे पहिलेच मंगल कार्य असल्याने दोन्हीकडील परगावची बरीच म्हणजे 40-50 नातेवाईक आले होते. तेव्हा त्यांच्या मुक्कामाची सोय गावातील नातेवाईकांकडे ते भाऊकांच्या मित्रांच्या घरी अशी केली गेली होती. मुक्काम चहा पाणी तिकडे, मात्र जेवण मुंजे घरीच असे. जेवणाला आचारी असला तरी मदतीला घरातील आणि पेठेतीलही महिला वर्ग तेव्हा येत असे. आमचे नेहमीचे पुरोहित दादा गोडबोले उत्तम वैदिक होते. त्यांनीच मुंजीचे विधी यथासंग केले. खूप मोठा जनसमुदाय जमला होता. तेव्हा आउटसोर्सिंग किंवा कॉन्ट्रॅक्टची पद्धत नव्हती. त्यामुळे पेठेतीलच तरुण मुले आणि व्यावसायिक सतरंजा घालणे, खुर्च्या मांडणे यापासून पानसुपारी देण्यापर्यंत कामे करत होती.
तोपर्यंत भाऊकाकांची आर्थिक स्थिती चांगली झाल्याने मला दोन्ही हातात घालायला लहानशी का होईना पण सोन्याची कडी केली होती. मुंज लागल्यावर एका खुर्चीत बसून सर्वांचे आहेर होत. प्रत्येकाला वाकून नमस्कार करावा लागेल. ती नमस्कार करण्यासाठी वाकणे जवळपास तासभर चालत राहिल्याने आणि त्यात अधूनमधून कोणीतरी तुळतीट गोट्यावर टपला मारल्यामुळे मी रंजीस आलो होतो. तेव्हा केली ती छोटी खुर्ची आजही आमच्या घरी आहे आणि परंपरेने तिचा उपयोग माझा मुलगा आणि नातू यांनी केला आहे. वामनराव सुतार म्हणजे ख्रिश्चन सुतार होते, अतिशय कलाकार होते ते. त्यांनी केली बर्माटीची सुरेख खुर्ची अजूनही एवढी मजबूत आहे की बहुधा माझा पणतूही ती वापरू शकेल. मुलींना तेथेच जेवणाच्या पंक्ती उठल्या. तामू आचार्याने सुग्रास जेवण आणि नातेवाईक आणि पेठेतील महिला यांचे आग्रहाचे वाढणे यामुळे चढाओढीने मंडळींनी जिलब्यावर ताव मारला. संध्याकाळी उघड्या टपाच्या सजवलेल्या मोटारीतून बँड व गॅसवाल्या यांच्यासह जोरदार भिक्षावळ निघाली. पुढे बँड, त्याच्यामागे सजवलेली बटूची मोटार, त्यामागे नटून थटून चालणाऱ्या महिला व त्यानंतर पुरुषवर्ग आणि पुढच्यापासून मागपर्यंत बाजूला गॅस बत्त्याधारक महिला व पुरुष अशी ती भिक्षावळ पाहायलाही घरातून लोक बाहेर येऊन कौतुक करीत. वाटेत एखाद्या ओळखीचे घर लागले तर त्यातील महिला येऊन मुंजा बटूचे औक्षणी करीत. अशी भिक्षावळ मुंजघरापासून देवी चौक, पॅलेस स्ट्रीट अशी राजवाड्याजवळील मारुतीच्या देवळापर्यंत जाऊन परत येईपर्यंत मला जवळजवळ झोपच लागली होती. भिक्षावळीसाठी नवीन पॅन्ट, शर्ट आणि चुलत भावाच्या म्हणजे त्याने वापरलेला वुलनचा कोट आणि वर जरी कलाबुट्टीची टोपी अशा ड्रेसमध्ये मलाही सजवले होते. भिक्षावळ घरी आल्यावर ओम भवती भिक्षांदी असे म्हणत मुंज मुलाने आई व इतर ज्येष्ठ महिलांकडून भिक्षा स्वीकारण्याचा विधी झाला. त्यात परंपरेनुसार चिरमुरे, डाळे वगैरे वस्तूंचे गुळाच्या पाकातील मोठे लाडू भिक्षा म्हणून घातले गेले. ते पुढे महिनाभर मधल्या सुट्टीत खाण्यासाठी मला उपयोगी पडले. मुंजीनंतर 15-20 दिवस दादा गोडबोल्यांनी घरी येऊन संध्या पाठ करून घेतली. अर्थात पुढे ती रोज करणे कधीच जमले नाही. त्यातील 24 नावे मात्र बराच काळ माझ्या लक्षात होती. आता मात्र त्यातील आचमनाची 4 म्हणजे 4 नावे शिल्लक आहेत. 1952-53 साली फोटो ही दुर्मिळ गोष्ट होती. परंतु भाऊकांचे बापू आणि अण्णा भिडे या दोन्ही उत्तम फोटोग्राफर असलेल्या मित्रांनी म्हणजे अनेक सुंदर फोटो काढले होते. त्याचा अल्बम आज जवळजवळ 70 वर्षांनी बघतानासुद्धा त्यांचे कौशल्य जाणवत राहते. ते फोटो तसेच फ्रेश आहेत. मुंजीपासून बटूने यज्ञोपवीत म्हणजेच जानवे घालायचे असते, ते मात्र मी आजही घालतो आणि दरवर्षी नारळी पौर्णिमेला विधिवत शास्त्रोक्त पद्धतीने श्रावणी करून जुने जानवे त्यागून नवीन जानवे धारण करतो. ब्राह्मणाची ती खूण मी मनापासून अजूनही जपलेली आहे.
माझ्या मुंजीनंतर ही श्रावणी आमच्या घरी पहाटे 5 ते 8 अशी चाले. नातेवाईकांच्या प्रमाणे इतरही 15-20 मंडळी असत. श्रावणी संपल्यावर सर्वांना साबुदाणा खिचडी व चहा असे. तेव्हा गोवऱ्यावर ढलप्यावर 2 होम पेटवायला लागत. होम पेटता ठेवताना फुंकणीने फुंकता फुंकता घाम निघे. सर्वत्र दाट कोंडलेला धूर अग्नी पेटताच संपत असे. भाऊकांचे 1998 साली निधन झाले. त्यापूर्वी जून 98मध्ये तेही श्रावणीला बसले होते. त्यानंतर ही श्रावणी परंपरा माझे धाकटे बंधू अशोकच्या घरी अजूनही चालू आहे व आपला मी हल्ली तिथेच जातो. त्याचा मुलगा प्रचेतन हाही त्यात इंटरेस्टेड आहे, त्यामुळे ती उत्तम जपलेली आहे. हा आपला सांस्कृतिक वारसा व सुयोग्य संस्कार आहे, तो आपण जपलाच पाहिजे असे मला वाटते. मुंजीनंतर शाळेत गेल्यावर मित्रांनी चकोट केलेल्या गोट्यावर टपला मारणे काही दिवस सहन करावेच लागले. पण अशी चेष्टा आणि खोड्या ही नेहमीची देवघेवीची बाब होती. मुंजीमुळे आता थोडेसे मोठे झालो असे वाटू लागले. त्यामुळे पेठेतील मुलांच्या टोळीत प्रवेशही मिळाला. हाही मुंजीचा मोठा फायदाच म्हणावायचा हवा. इथे हे मुंजीचं प्रकरण संपलं. आता पुढचं तिसरं जे प्रकरण आहे ते माध्यमिक शाळेचं, न्यू इंग्लिश स्कूलचं, ते आपण पुढच्या भागात पाहू. तोपर्यंत नमस्कार. मी मागं आपल्याला म्हटलो त्याप्रमाणे आपण आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. हे पुस्तक छापायला गेलं, याला तो एक महिनाभर तरी लागेल, पण तोपर्यंत हे अभिवाचन करून लोकांच्यापर्यंत पोचावं. कारण त्या काळचा समाज, तेव्हाची परिस्थिती, तेव्हाचं वातावरण, तेव्हाची शिक्षण पद्धती, मुलांना वाढवणं, हे सर्व आपल्याला यावं, माहिती आपल्यासमोर असावं असं मला वाटतं. पूर्वदिव्य ज्यांचे त्यांना रम्य भावी काळ, अशा तऱ्हेत तो काळ होता असं मला वाटतं स्वतःला. आणि म्हणून मी हे अभिवाचनाचं माझ्या फेसबुकवरती आणि यूट्यूबवरती टाकतो आहे. आपल्याला कसं वाटतं आपण जरूर कळवा. पुढच्या भागापर्यंत नमस्कार.